अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज आहे गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदा हा दिवस आपल्या गुरुसाठी स्मरण करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माघकृष्ण प्रतिपदा ही श्री गुरुप्रतिपदा म्हणून साजरी केली जाते. आज आपण दोन फेब्रुवारीला श्री गुरुप्रतिपदा म्हणून साजरी करणार आहे, जी भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा अवतार समाप्तीचा दिवस आहे. निर्गुण पादुका स्थापन झाल्या होत्या या दिवशी. श्री गुरुदेवांची, गुरुदत्तांची, श्री दत्तगुरूंची पूजा, गुरुचरित्र पठण व नामस्मरण केल्याने आयुष्यात सुख, शांती आणि भरभराट येणार आहे. हे आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आज ज्यांचा ज्यांचा गुरुवर विश्वास आहे ना, त्यांनीही करायचे आहे उपाय, सेवा, पूजा आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी. आपल्या गुरूंना म्हणजे ते स्वामी समर्थ असतील, Dattaguru असतील, प्रत्येकाचा आपला आपला देवाचा विश्वास असतो ना, तर देव प्रत्यक्ष भेटत नाही, पण आपण गुरु मानलेले असतात आपल्या गुरुला. म्हणून आज आपण आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी थोडी ना थोडी फुल ना फुलाची पाकळी म्हणून सेवा किंवा उपाय करायचे आहेत, पूजा करायची आहे. आज अवतार समाप्ती झाली होती. माघ महिन्यातील कृष् कृष्ण पक्षातील प्रतिपदेला श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून श्रीशैल येथे गमन केले होते. या दिवसाला गुरुप्रतिपदा किंवा श्री गुरुप्रतिपदा असे म्हणतात. हा दिवस भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो, कारण आपल्या गुरुला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी आपल्याला थोडीशी सेवा करायची आहे. दिवसभर मंत्र पठण करायचे आहे. स्वामींवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. गुरुदेव दत्तांवरती विश्वास असेल तर श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्तांचा तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ओम श्री गुरुवे नमः असे दत्तगुरूंचे पण खूप मंत्र आहेत. तुम्हाला जो आवडतो तो मंत्र तुम्ही आज म्हणायचा आहे. निदान एकशे आठ वेळा तरी मंत्र म्हणा. दिवसभर आपल्याला मंत्र, जे पण काम करत असाल, जिथे पण असाल, मनातल्या मनात असेल का असे ना, पण आपल्याला गुरुदेव दत्तांचा मंत्र आज दिवसभर जपायचा आहे. Dattaguru आपल्या घरी आज म्हणजे प्रवेश करणार आहेत, भ्रमण करणार आहेत. तर या दिवशी श्री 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 क्षेत्र गाणगापूर येथे विशेष पूजा करतात, कारण येथे निर्गुण पादुका स्थापित आहेत. गाणगापूरला जर तुम्ही कधी गेले असतील तर तुम्ही बघितले असतील. मी जेव्हा गेले होते तेव्हा खूप गर्दी होती आणि हाईट कमी असल्यामुळे मला त्या दिसल्या नाहीत, पण मी अशा फोटोमध्ये वगैरे बघितलेल्या आहेत. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून श्री दत्तगुरूंच्या किंवा स्वामी समर्थांच्या मूर्तीची, फोटोची पूजा करायची आहे. जे पण असेल ते, मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, लाल कपड्यावरती त्यांना स्थापन करा, त्याला लाल फूल वाहून घ्या.
आणि लाल फूल ॲक्च्युली आज पिवळं फूल व्हायचं आहे, पण जर पिवळं फूल नाहीच मिळालं तर लाल फूल वाहा. दत्तगुरूंना दोन पिवळी फुले अर्पण करायचे आहेत. त्यातली एक फूल पूजा झाली की प्रसाद म्हणून आपल्या तिजोरीत किंवा पाकिटात ठेवायचे आहे. यामुळे आपल्याला आयुष्यभर म्हणा किंवा पुढच्या गुरुप्रतिपदेपर्यंत आपल्याला भरभराट मिळणार आहे. तर ओम श्री नरसिंह सरस्वती वासुदेवाय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर या मंत्राचा जप दिवसभर करायचा आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थांचा सुद्धा मंत्रजप करू शकता. या दिवशी संपूर्ण गुरुचरित्र किंवा बावन्न श्लोकी गुरुचरित्र पठन करायचं आहे. जर पठन करायला नाही जमलं तर निदान श्रवण तरी करा, कारण हे शुभ आहे. आजचा दिवस खूप शुभ आहे. गाणगापूरला म्हणजे का महत्त्व आहे, जर गार गाणगापूरला जाणे जर आपल्याला शक्य नसेल ना, तर आपण आपल्या दत्तगुरूंचे स्मरण घरीच करायचं आहे, पूजा करायची आहे. असं दरवेळेस शक्य नसतं ना आपल्याला, उठलो की आपण गाणगापूरला जाईल, म्हणून आपल्याला घरातच करायचं आहे. दिवसभर स्मरण करायचं आहे, पूजन करायचं आहे, गुरुप्रती आपली निष्ठा व्यक्त करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्याच्यासाठीच खास हा दिवस आहे. आजच्या दिवशी साधना केल्यामुळे आध्यात्मिक आणि लौकिक अडचणी दूर होणार आहेत. हा मानवी जीवनातील सगळे अडथळे दूर करण्यासाठी गुरुचे स्थान अधोरेखित करतो. म्हणून आपल्याला आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, आपल्या गुरुची सेवा करायची आहे. आपल्या करिअरमध्ये अडचणी असतील, अभ्यासात मन लागत नसेल, निर्णय चुकत असतील, जीवनात योग्य दिशा मिळ मिळत नसेल तर आपल्या गुरुचा अभाव असतो, गुरुच्या कृपेचा अभाव असतो आपल्यावरती. आणि हीच गुरुकृपा मिळवण्यासाठी आजचा दिवस सर्वोत्तम आहे, सर्व उत्कृष्ट आहे. म्हणून काय करायचं आहे तुम्हाला मगाशीच मी सांगितलं, स्वच्छ कपडे घालायचे, आंघोळ करून पिवळ्या रंगाचं घातलं तर अगदीच बेस्ट होईल. गुरूंचा किंवा दत्तगुरूंचा, स्वामींचा फोटो घ्यायचा, त्याची पूजा करायची, हळद चंदन फुलं अर्पण करायची, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आणि ओम गुरुवे नमः हे मंत्र म्हणायचे आहेत. आता तुम्हाला मी मंत्र कोणते म्हणायचे तेही सांगितले. दान काय करायचे, पिवळी फुले, चणे, डाळ, पिवळे वस्त्र, वही, पेन, म्हणजे हे विद्यार्थ्यांसाठी लागतं ना. आणि दान करताना ना अहंकार ठेवायचा नाही आहे, कृतज्ञता व्यक्त करायची आहे, आपल्या देवाचं स्मरण करायचं आहे. जे जमेल ते दान करा. आणि आजच्या दिवशी जर कोणी घरी आलं असेल, म्हणजे समजा कोणी उपवासी असेल, कोणाला गरज असेल तर अन्नदान मात्र नक्की करा. कारण बघा, गुरुप्रतिपदा आहे ना, आजचा दिवस आपल्याला चुकवायचा नाही आहे, कारण आपल्याला देव प्रत्यक्ष कधी भेटणार नाही आहे, पण गुरुची सेवा केल्यानंतर आपल्याला गुरुचा आशीर्वाद मात्र नक्की भेटणार आहे. आणि आज जर आपण ही सेवा केली तर आपल्याला सर्वात मोठं सौभाग्य लागणार आहे, कारण जीवनाला नवी दिशा मिळणार आहे, अडकलेली कामे मार्गी लावणार आहेत, नकारात्मकता दूर होणार आहे आणि आपल्या गुरूंचा भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. आज आपल्या आईवडिलांना जर गुरु मानत असेल ना, तर त्यांनासुद्धा नक्की नक्की नमन करा, नमस्कार करा.
गुरुचरित्राचे वाचन खूप महत्त्वाचे असते, पण नाहीच जमलं ना तर दय बावन्न श्लोकी एक छोटं गुरुचरित्र मिळतं, ते मात्र नक्की वाचा. आणि जर तेही नाही मिळालं तर निदान आपल्या यूट्यूबवरती ऐका, मोबाईलला लावून ऐका, तुम्ही फक्त ऐका. आणि गुगलवरती पण तुम्हाला मिळेल. जर यूट्यूबला लावलं तर गुगलवरती तुम्ही उघडा दुसऱ्या फोनमध्ये आणि तुम्ही त्या यो म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओसोबत ऐका. आता या दिवशी आहे ना गुरुतत्व अधिक कार्यरत आहे, त्यामुळे गुरुचरित्राचे पठण, उपासना याला खूप महत्त्व आहे. जर मी म्हणून तुम्हाला सांगितलं, आज खूप म्हणजे कार्यरत असतं गुरुतत्व आपल्या जमिनीवरती, आपल्या पृथ्वीवरती, त्यामुळे आज आपल्याला हे करायचं आहे. कोणी कोणी आजपासून गुरुचरित्राचं सात दिवसांचं वाचन पण करतं, कारण आज गुरुप्रतिपदा आहे ना, तर मग त्याच्यासाठी आजपासून सुरू करणार आहे. आपल्या दत्त महाराजांची आपल्याला आई भरभरून आशीर्वाद मिळावेत म्हणून आजची ही पूजा आजपासून सुरुवात करायची आहे. आज जर गाणगापूरला नाही ना जायला जमलं तर दत्त मंदिरात जाऊन नामस्मरण करा, अन्नदान करा आणि Dattagurunचे दर्शन घ्या. त्यांच्या पायाशी जाऊन तुमचं सगळं म्हणजे मनापासून सांगा, ज्या अडचणी असतील काही असेल तर तुम्ही Dattagurunना मंदिरात जाऊन दहा मिनिटे बसून आ मनातल्या मनात मनापासून मंत्र जप करून ते Dattagurunना सांगा. आज आपल्या आयुष्यातल्या अडचणी खूप साऱ्या कमी होणार आहेत. म्हणून आपल्याला हरभरा डाळ, हळद, केळी, पिवळी कपडे हे पण दान करायचं आहे. तिथे मंदिरात पण आजूबाजूला कोणी बसलेलं दिसलं ना तर ह्यापैकी काहीतरी दान करा. पिवळी मिठाई दिली तरी चालेल. भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे आणि त्यांना पिवळी फुले अर्पण करायची आहेत. जर हे गुरुवारी आलं असेल तर व्रत तर नक्की करा आणि ज्यांचा खूप विश्वास आहे त्यांनी आज व्रत केलं तरी चालेल. व्रत करणं हे आपल्या आपल्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला जर वाटलं तर व्रत करा, नाही वाटलं तर फक्त सेवा करा. सेवेने सुद्धा श्री गुरुदेव दत्त प्रसन्न होणार आहेत. आणि काहीच करायला नाही जमलं ना, समजा खूप धावपळ आहे, तुम्हाला फोटो ठेवून किंवा लाल कपडा अंथरून तुम्हाला काहीच नाही करायला मिळालं ना, तर निदान देवापुढे ती तुपाचा दिवा लावून फक्त मंत्र जप करा. दहा मिनिटे देवापुढे उभा राहून करा. जर मंदिरात पण जाणं शक्य नसेल तर, आणि ते देवापुढे उभं राहायला सुद्धा वेळ नसेल तर तुम्ही जिथे असाल, जॉबच्या ठिकाणी, ट्रॅव्हलिंग करताना, प्रवास करताना, तेव्हासुद्धा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दिवसभरात गुरुरायाचे स्मरण करा. गुरुदेव दत्तांना, श्री स्वामी समर्थांना समर्पित व्हा. मनापासून त्यांची आज आठवण करा, स्मरण करा आणि श्री गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद घ्या, भरभरून आशीर्वाद घ्या. बावन्न श्लोकी जर जमलं तर नक्की करा. यूट्यूबला ऐका. जेव्हा तुम्ही घरी येताना तुमच्याकडे खूप वेळ असेल, ऑफिसवरून येताना, गृहिणी महिला घरात असतात त्यांनी पण दिवसभरात थोडा तर वेळ मिळतो तेव्हा यूट्यूबवरती ऐका. आपल्या चॅनलवरती नाही आहे पण तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल. ही बावन्न श्लोकी छोटं गुरुचरित्र आहे, ते नक्की ऐका. गुरुदेव दत्तांचं सगळं कार्य त्याच्यामध्ये आहे. आज आपल्या गुरुदेव दत्तांची कृपा मिळवाच, कारण खूप गुरुतत्व आज खूप स्ट्रॉंग आहे. तर आता आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही गुरुप्रतिपदेची सेवा केली का हे तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि गुरुकृपा असं लिहा कमेंटमध्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असंही लिहिलं तरी मला कळेल की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला आहे. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येते, तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.